मित्रांनो, एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीचा जर आपण नेचर बघितला तर त्यांचं कामकाज किंवा त्यांचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं असतं. समजा आता सॉफ्टवेअर कंपनीमध्ये अनेक प्रोजेक्ट असतील तर त्याच्यात प्रत्येक प्रोजेक्टचा एक सेपरेट मॅनेजर असतो, त्याला आपण प्रोजेक्ट मॅनेजर असं म्हणतो. प्रोजेक्ट मॅनेजरच्या अंडर काम करणारे मग सिनियर डेव्हलपर्स असतात, सिनियर डेव्हलपरच्या अंडर काम करणारे ज्युनियर डेव्हलपर्स असतात, त्यांच्या हाताखाली काम करणारे त्यांचे असिस्टंट असतात. अशी एक मोठं नेटवर्क असतं. म्हणजे एक प्रोजेक्ट जेव्हा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनीमध्ये येतो तेव्हा त्या प्रोजेक्टला डेव्हलप करणारी एक मोठी टीम असते आणि ते डिपेंड करते किती मोठा प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती टीम साईज असते. आता ही जी टीम आहे ही पूर्णपणे ए आय एजंट्सने रिप्लेस होईल. येणारा काळ जो आहे तो अतिशय भयानक आहे. म्हणजे आपण आता एक एक गोष्टी जेव्हा बघायला सुरुवात करतोय ए आयच्या तर आपल्याला दिसतंय की येणारा काळ कसा असणार आहे. आता मी या ठिकाणी तुम्हाला जे बोललो की येणाऱ्या काळामध्ये ही पूर्ण टीम ए आय एजंट्सने रिप्लेस होऊ शकते. हो, मग फक्त एकच व्यक्ती असेल याच्यामध्ये, तो म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजर. म्हणजे त्या प्रोजेक्टच्या संपूर्ण आयडिया ज्या व्यक्तीकडे असतील तो प्रोजेक्ट मॅनेजर असेल आणि बाकीची पूर्ण टीम जी आहे ती ए आय एजंट्सने रिप्लेस होऊ शकते. आणि मग हे ए I agent जसा प्रोग्रामर काम करतो त्या पद्धतीने काम करतील. वेगळं काय असेल, हे आत्ता रिअल लाईफ प्रोग्रामर्सपेक्षा एक्सपर्ट्स असतील, कारण त्यांच्याकडे नॉलेज बेस जे आहे ते प्रचंड असेल. ए आयची पॉवर त्याच्याजवळ असेल, संपूर्ण जगाचा डेटा त्याच्याकडे असेल, सगळ्या टेक्नॉलॉजी जेवढ्या असतात त्यांचं स्किल त्याला देता येऊ शकतं. म्हणजे आता एखाद्या व्यक्तीला जर आपण ट्रेनिंग द्यायचं म्हटलं तर त्याला एक लिमिटेशन आहे. ठराविक गोष्टींचं ट्रेनिंग आपण एका व्यक्तीला देऊ शकतो, त्याला सगळ्याच गोष्टी आपण नाही शिकवू शकत. पण इथे ए आय एजंट्सला काही मर्यादा नाही आहे. ए आय एजंटला किती ट्रेन करायचं याचं काहीही लिमिट नसणार आहे. त्यामुळे एक एक एजंट हे असे लाखो स्किल्स घेऊन बाहेर तुम्हाला वापरले जाताना दिसणार आहेत. त्यामुळे असे एक्सपर्ट ए आय एजंट्स बिना सॅलरीचे, बिना थकता आणि नंबर ऑफ एजंट्स एका वेळेला जेव्हा काम करतील त्यावेळेला कल्पना करा सॉफ्टवेअर कंपनीचा जो वे आहे किंवा जो काही स्ट्रक्चर आहे तो कम्प्लिटली बदलणार आहे. आणि याला खूप दिवस नाही लागणार आहेत, अगदी काही दिवसामध्ये हे चित्र तुम्हाला दिसेल आणि त्याची एक झलक जी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. गुगलने लॉन्च केलेला अँटी ग्रॅव्हिटी प्लॅटफॉर्म हा एक व्ही एस कोडवर आधारित आहे. तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपर असाल किंवा सॉफ्टवेअरशी रिलेटेड तुमचं कामकाज असेल तर तुम्हाला माहिती असेल व्ही एस कोड नावाचा एक एडिटर आहे आणि हा व्ही एस कोड एडिटर जो आहे तो जवळपास सगळे डेव्हलपर यूज करतात. अतिशय पॉवरफुल आहे, एक्सटेंडेबल आहे. त्याच्यात खूप सारे एक्सटेन्शन्स आपल्याला ऍड करून बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये करता येतात. तुम्ही फॅमिलियर असाल व्ही एस कोड बद्दल, तुम्ही आता मी जे बोलतोय ते समजून घेऊ शकता. नसाल तरीही एक असा तुम्ही विचार करा की व्ही एस कोड एक पॉवरफुल असा एक सॉफ्टवेअर डेव्हलप करण्यासाठी लागणारा एडिटर आहे आणि जो मार्केटमध्ये फ्री ऑफ कॉस्ट लोक वापरत होते.
ठीक आहे. आता हा V S Code पासून म्हणजे V S Code सारखाच गुगलने एक नवीन एडिटर डेव्हलप केला आणि त्याचं नाव आहे अँटी ग्रॅव्हिटी. नाव देखील त्याचं वेगळं आहे, ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध काम करतोय. अँटी ग्रॅव्हिटी म्हणजे हवेत उडणारा असं आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे, हरकत नाही. त्यांच्या नावाचा विषय जो असेल तो गुगलने विचारपूर्वक ठेवलेलं ते नाव असेल, यात काही शंकाच नाही. तर हा anti gravity platform V S Code सारखा दिसणार आहे, V S Code सारखा काम करणार आहे. पण मग याच्यात वेगळं काय आहे? त्याच्यात वेगळं आहे, हा एजंटिक प्लॅटफॉर्म आहे. ह्याच्यामध्ये गुगलचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, म्हणजे ए आयचे प्लॅटफॉर्म्स, मॉडेल म्हणू आपण त्यांना, ते या ठिकाणी काम करणार आहेत. याला एक एजंट जोडलेला आहे आणि तो एजंट या ठिकाणी आपल्या सगळ्या गोष्टी करतो. कोड तो लिहिणार, अनालिसिस करणार, सगळं सगळं तो करणार आहे. बरं, आता मग तुम्ही म्हणणार की मग ठीक आहे ना, वेगळं काय आहे? आपण याच्या आधी तर बऱ्याच गोष्टी अशा बघितल्या आहे की ए आय आता कोड लिहू शकतोय वगैरे, पण याच्यात वेगळं काय असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा, एखादा ज्युनियर प्रोग्रामर जर असेल तर तो एखादी गोष्ट करताना त्याच्या बॉसला तो प्रत्येक वेळेला विचारून कन्फर्म करून घेतो की मी हे असं करू का, किंवा तो त्याची परमिशन घेतो आणि मग पुढे जातो. आतापर्यंत तुम्ही जे ए आयचे प्लॅटफॉर्म्स बघितले जे कोडिंगसाठी वापरले जातात ते वाईट कोडिंगवर आधारित होते. म्हणजे तुम्ही फक्त कन्सेप्ट सांगा, डेव्हलपमेंट तो त्याच्या पद्धतीने करेल, तिथे आपल्याला तो इन्व्हॉल्व करत नव्हता. आता याच्यामध्ये वेगळं काय असेल बघा, याच्यामध्ये मी ज्याला प्रोजेक्ट मॅनेजर असं म्हणू शकतो ती व्यक्ती याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल. म्हणजे तो प्रत्येक गोष्ट करताना त्या प्रोजेक्ट मॅनेजरला विचारेल, त्याची परमिशन घेईल. प्रोजेक्ट मॅनेजरने जर ती ऍक्टिव्हिटी ऍक्सेप्ट केली तर तो पुढे जाईल. याच्यामुळे मग आपल्याला सिक्युरिटी हा एक महत्वाचा भाग या ठिकाणी मिळतो. म्हणजे तो काय करतोय हे सांगतोय आपल्याला आणि त्याला पुढे जाऊ द्यायचे की नाही हे आपण ठरवणार आहोत. त्यामुळे ए आय पासून कोड बनवण्याची जी काही भीती होती ती थोडीशी दूर या ठिकाणी होते. दुसरी गोष्ट, याला तुम्ही जसं एखाद्या एम्प्लॉईला तुम्ही ट्रेन करतात तसं याला ट्रेन करता येणार आहे. नॉलेज बेस तुम्ही त्याला देऊ शकतात. आता हे जे नॉलेज बेस तुम्ही त्याला देणार, ज्याला आपण स्किल म्हणू, हे स्किल जेव्हा तुम्ही त्याला देणार तेव्हा ते दोन प्रकारचं स्किल त्याला देता येतं. एक स्किल जे ग्लोबल आहे, ग्लोबलचा अर्थ कसा आहे बघा, तुम्ही समजा तुमच्या कंपनीमध्ये नंबर ऑफ प्रोजेक्ट तयार करतायत आणि तुम्ही जे स्किल त्याला देताय ते त्या सगळ्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला द्यायचं आहे, तर मग त्याला आपण म्हणू ग्लोबल स्किल. म्हणजे त्या प्लॅटफॉर्मला तुम्ही असं ट्रेन करणार की तो तुमच्या सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये ते स्किल यूज करेल. आणि दुसरं जे आहे ते लोकल म्हणू आपण शक-, म्हणू शकतो आपण, ते म्हणजे एका स्पेसिफिक प्रोजेक्टसाठी फक्तच स्किल असेल. म्हणजे एक प्रोजेक्ट आहे तेवढ्या प्रोजेक्ट पुरतं ते स्किल त्याला वापरायचं आहे. मग हे स्किल सेट तुम्हाला त्याला देता येऊ शकतं, म्हणजे ट्रेनिंग त्याला तुम्ही देऊ शकतात आणि तुमच्या दिलेल्या ट्रेनिंगनुसार, तुमच्या दिलेल्या नॉलेजनुसार तो त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी पुन्हा करू शकतो. म्हणजे इनबिल्ट त्याच्याकडे सगळ्या कपॅबिलिटीज आहेत, तो ऑलरेडी भरपूर ट्रेन आहे आणि प्लस तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग त्याला ट्रेन करू शकतात. हे एक वेगळं फीचर आहे जे V S Code मध्ये नाही आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा अँटी ग्रॅव्हिटी प्लॅटफॉर्म इन्स्टॉल कसा करायचा आणि कसा यूज करायचा ते बघणार आहोत. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, गुगलचा जिओचा रिचार्ज आहे काहीतरी तीनशे एकोणपन्नास रुपयाचा. तो जर तुम्ही केला तुमच्या मोबाईल फोनमध्ये तर तुम्हाला गुगल जेमिनी प्रो जे आहे ते साधारणपणे दीड वर्षासाठीचं म्हणजे अठरा महिन्यासाठीचं फ्री मिळत आहे. त्याची कॉस्ट नियर अबाउट पस्तीस हजाराच्या जवळपास आहे. ठीक आहे, मी स्वतः ते घेतलेलं आहे, तुम्ही देखील घेऊ शकता. तुमचा जिओचा फोन नंबर असेल तर तुम्ही तो रिचार्ज करून त्याच्यावर तो प्लॅन घेऊन घ्या आणि ते अकाउंट ज्या गुगल अकाउंटवर तुम्ही ते घेणार आहात ते अकाउंट तुम्ही शक्यतो याला जर जोडलं तर काय होईल, ती सगळी पॉवर तुम्हाला या प्लॅटफॉर्मला देऊन तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रोजेक्ट इथे डेव्हलप करता येऊ शकतात. आणि जरी नसेल तरी फ्रीमध्ये एक महिन्यासाठी फ्री तुम्ही गुगल जेमिनी प्रो ह्या अँटी ग्रॅव्हिटीमध्ये यूज करू शकतात एक महिन्यासाठी. नंतर मात्र मग तुम्हाला ते पेड घ्यावं लागू शकतं. पण बाकीचे जे फ्रीवाले आहेत मॉडेल ते मात्र तुम्ही अनलिमिटेड वापरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. गुगलने डेव्हलप केलेला free of cost Google Antigravity platform काय आहे, कसा इन्स्टॉल करायचा, कसा वापरायचा आणि आज एक आपण छोटीशी वेबसाईट त्याच्याकडून तयार करून घेऊयात आणि येणाऱ्या काळामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट त्याच्याकडून कसे बनवून घेता येतील हे आपण पुढे बघणार आहोत. चला आता
पहिल्यांदा आपल्याला अँटी ग्रॅव्हिटी जो आहे तो डाउनलोड करायचा आपल्या लोकल मशीनमध्ये. त्यासाठी तुम्ही गुगलमध्ये सर्च करा. इथे तुम्ही सर्च करणार डाउनलोड अँटी ग्रॅव्हिटी, ओके, आणि इथे तुम्ही अँटी ग्रॅव्हिटी डाउनलोड करून या पहिल्या लिंकला क्लिक करा आणि आपल्या लोकल मशीनमध्ये हा अँटी ग्रॅव्हिटी तुमचा डाउनलोड होऊन जाईल. बघा, ही वेबसाईट आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या ओ एसला तो सपोर्ट करतोय. बघा, इथे मॅक ओ एससाठी त्याने दिलेलं आहे, विंडोजसाठी आहे, लिनक्ससाठी आहे. आता आपल्याकडे विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम आहे म्हणून मी विंडोज फॉर सिक्स्टी फोर हा सेटअप या ठिकाणी डाउनलोड करतोय. आणि डाउनलोड झाल्यानंतर बघा आता त्याचा सेटअप डाउनलोड होतोय आपल्याकडे. आणि डाउनलोड कंप्लीट झाल्यानंतर मग आपण नॉर्मल ॲप्लिकेशन जशा पद्धतीने इन्स्टॉल करतो त्या पद्धतीने हा इन्स्टॉल होईल. बघा, एकशे बावन्न एम बीचा आहे फक्त, one fifty two M B त्याचा सेटअप आहे. आणि मग त्याला मी इथून रन करतो, म्हणजे आता इन्स्टॉल करतो. इथे इन्स्टॉल करताना त्याला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करा, म्हणजे त्याच्यावर माऊसचं राईट बटन क्लिक करून मग क्लिक करा, म्हणजे त्याला ॲडमिनच्या सगळ्या परमिशन ज्या आहेत इन्स्टॉलेशनच्या वेळी लागणार आहेत त्या मिळून जातील. आणि ते सिम्पली तुम्ही येस करून त्याला इन्स्टॉल करून इथे त्याचं इन्स्टॉलेशन सुरू झालं. तुम्ही त्याला ॲक्सेप्ट करा, नेक्स्ट नेक्स्ट करा फक्त. आणि नॉर्मल आपलं जसं एखादा सॉफ्टवेअर तुम्ही इन्स्टॉल करतात त्या पद्धतीने अँटी ग्रॅव्हिटी जो आहे तो इन्स्टॉल होऊन जाईल या ठिकाणी. ओके, आणि नेक्स्ट बटनला क्लिक करून तुम्ही त्याला फिनिश करणार. इथे काही लिंक्स आहेत दिलेल्या, तुम्हाला त्याला डेस्कटॉपवर हवा असेल तर तुम्ही त्याची क्रिएट डेस्कटॉप आयकॉन या ठिकाणी करून घ्या, म्हणजे तुमच्या डेस्कटॉपवरून त्याला तुम्हाला रन करता येऊ शकते या ठिकाणी, बरोबर. आणि चला आता इथे क्लिक करून फायनल इन्स्टॉलेशन त्याचं या ठिकाणी होऊन जाईल. फायनल इन्स्टॉलेशन कंप्लीट झालं, मग आपण इथे लॉन्च अँटी ग्रॅव्हिटी करून बघूयात. फिनिश. आता आपल्याला याचा इंटरफेस समजून घेण्यासाठी जे डेव्हलपर्स आहेत ऑलरेडी त्यांना जास्त वेळ नाही लागणार, आणि जे लोक बिगिनर आहेत त्यांना मात्र थोड्याफार गोष्टी या ठिकाणी समजून घ्याव्या लागतील, खूप अवघड नाही आहे. इथे महत्त्वाची गोष्ट बघा, आता तुम्ही साइन इन विथ गुगल करणार आहात. <clears throat> आता तुम्हाला माहिती असेल की गुगलचं जेमिनी जे आहे ते जिओबरोबर आपल्याला जिओच्या रिचार्जबरोबर फ्री मिळतं आहे. तुम्ही ते या ठिकाणी जर इंटिग्रेट केलं तर त्याचे सगळे फीचर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी वापरता येतील. मी आता माझ्या अकाउंटला साइन इन करतो, माझ्याकडे आहे ते फ्रीवाला. बघा, आता अँटी ग्रॅव्हिटी आपल्या मशीनमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्याकडे एक असा आयकॉन दिसेल अँटी ग्रॅव्हिटीचा, तुम्ही ते या पद्धतीने सुरू करू शकतात. आता अँटी ग्रॅव्हिटी लाईट वेट आहे, तुम्ही त्याला अगदी क्लिक केल्यानंतर ते इमिजिएट फास्ट लोड होतं आहे. आता याची स्टेप कशी बघा, समजा तुम्हाला एखादी वेबसाईट बनवायची आहे, मग तुम्ही पहिल्यांदा काय करा, एक फोल्डर तयार करून घ्या. आता मी इथे या डेस्कटॉपवरच एक फोल्डर क्रिएट करून घेतो. बघा, इथे मी एक फोल्डर क्रिएट करतो. या ठिकाणी मला एक वेबसाईट तयार करायची आहे, मी त्याला नाव देतो माय साईट. ठीक आहे, हे फोल्डर मी त्या अँटी ग्रॅव्हिटीमध्ये ओपन करतो. आता काय करायचं बघा, अँटी ग्रॅव्हिटीमध्ये इथे लेफ्ट साईडला तुम्हाला एक आयकॉन दिसतोय बघा, इथे तुम्ही म्हणजे सगळं तुमचे जे पाथ आहे तो एक्सप्लोअर करू शकतात. मी आता फाईलमध्ये जातो, इथे ओपन फोल्डर नावाचा ऑप्शन आहे बघा. व्ही एस कोड तुम्ही वापरला असेल तर अगदी त्या पद्धतीने हा काम करेल. डेस्कटॉपवर असलेलं आपलं माय साईट फोल्डर मी इथे ओपन करतो, म्हणजे आता मी इथे जे काही काम करेल ते या माय साईट फोल्डरमध्ये सेव्ह होणार आहे. इथे तो विचारून घेतो की हे जे फोल्डर आहे किंवा हे ट्रस्ट आहे का याच्यावर तुमचा, मी येस म्हणायचं या ठिकाणी, ओके, आणि मग आपण प्रोसीड करतो. आता हा जो स्क्रीन तुम्हाला दिसतोय याच्यामध्ये इथे तुम्हाला शॉर्टकट्स दिसत आहे बघा. तुम्ही इथे एजंट मॅनेज करणार असाल म्हणजे मल्टी मॉडेल आपण या ठिकाणी यूज करतो आहोत, मल्टिपल एजंट्स आपल्याला वापरता येऊ शकतात, त्यामुळे एजंट मॅनेजर हा एक वेगळा पार्ट आहे. आता दुसरा आहे कोड विथ एजंट. आता आपल्याकडे एक सिंगल एजंट आहे आणि आपण त्याच्या मदतीने कोडिंग करणार आहोत, तर मी आता हा ऑप्शन घेतोय कोड विथ एजंट. आणि इथे तुम्ही तुमचा ऑलरेडी जो कोड असेल तो तुम्ही एडिट पण करू शकता, जसं व्ही एस कोडमध्ये करतो आपण. मी कोड विथ एजंट ऑप्शनला जाण्यासाठी कंट्रोल एल हा की शॉर्टकट प्रेस करतो. कंट्रोल एल प्रेस केल्यानंतर इकडे लेफ्ट साईडला तुमचा एजंट जो आहे तर तो कामाला लागेल. हे बघा, इथे मी कंट्रोल एल केला आणि तुमचा एजंट जो आहे तो इथे आला. इकडे डाव्या उजव्या बाजूला बघा हा माय साईटचा एजंट आहे आणि त्याला तुम्ही सांगा तुम्हाला काय बनवून हवं आहे. मी त्याला सांगतो सिंपल की माझं एक रिटेल स्टोअर आहे ज्याच्यामध्ये मी इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत त्या अप्लायन्सेस मी विकतो. माझ्या स्टोअरचं नाव एक्स वाय झेड आहे आणि माझ्यासाठी एक सिंगल पेजची छोटीशी वेबसाईट तयार करून दे. ठीक आहे, बघूयात आपण. मी त्याला सांगतो create create website for my retail electronics shop having name having name आपण शॉपला काही नाव देऊ शकतो. हॅव्हिंग नेम मी नाव देतो, इन, काही पण देऊ शकता तुम्ही, तुमची मर्जी. मी आता याला काहीतरी नाव देतो, my home my home appliances ठीक आहे, असं काहीतरी मी शॉपला नाव देतो. काही जास्त मी एक्सप्लेन केलेलं नाही आहे, मी फक्त त्याला असं म्हटलं create website for my retail electronic shop having name My Home Appliances, हे माझ्या शॉपचं नाव आहे असं मी त्याला दिलं. तुम्ही तुम्हाला जे काही नाव द्यायचं ते देऊ शकता आणि खूप डिटेलमध्ये तुम्ही प्लॅन त्याला देऊ शकता. आता आपण फर्स्ट टाईम या प्लॅटफॉर्मवर आहोत, जास्त डिटेल जाण्यापेक्षा व्हिडिओ खूप मोठी होईल. मी आता तुम्हाला फक्त एक ॲप्लिकेशन कसं बिल्ड करतात ते दाखवतोय आणि कोणीही सर्च करू शकतो. आता मी या ॲरोला क्लिक केल्यानंतर तो कामाला लागेल आणि एक प्रोग्रामरसारखा तो या ठिकाणी काम करेल. आता इथे प्रत्येक गोष्टी तो आता एखाद्या स्टँडर्ड सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जशा चालतात त्या पद्धतीने करेल आणि वेळोवेळी तो मला इथे सांगेल मी काय केलं आणि माझी परमिशन जिथे त्याला लागेल तिथे ती परमिशन तो ॲक्सेप्ट करेल, म्हणजे विचारून घेईल मला तो. आता तो काय काय टास्क करतोय इथे साईडला दिसतंय बघा तुम्हाला, क्रिएट इम्प्लिमेंटेशन प्लॅन, म्हणजे तो आता प्लॅन तयार करतोय. हे बघा, आता जे त्याने इम्प्लिमेंटेशन प्लॅन तयार केला आहे तो मला इकडे एक नोटीस नोटिफिकेशन देतोय बघा. तो इथे म्हणतो review requested, I have created a implementation plan for your electronic shop website, I will proceed with creating the fix structure. म्हणजे आता तो सांगतोय की तुम्ही बघून घ्या हे सगळं, हे हा सगळा प्लॅन पूर्ण बघा आणि मग तुम्ही मला सांगा मी काय करू, आता पुढे जाऊ की थांबू किंवा काय त्याच्यात चेंज करायचा, हे पूर्ण स्ट्रक्चर आपण वाचू शकतो. ठीक आहे, म्हणजे एक प्रोजेक्ट मॅनेजर जो आहे तो त्याच्या ज्युनियरकडून हे सगळा प्लॅन बघतोय आणि त्याच्यात काही त्याला चेंजेस हवे असतील तर तो सांगतो. आता त्याला वाटलं की ओके आहे, मग तो इथे त्याला सांगेल गो अहेड. मी त्याला सांगतो की पुढे जाय आता. ठीक आहे, आता तो चाललाय पुढे, म्हणजे पुढचं काम कर असं मी त्याला सांगितलं की प्लॅन ओके आहे आणि तू पुढचं काम सुरू कर. आता तो पुन्हा थिंकिंग करतोय बघा आणि त्याच्या पुढच्या स्टेप्स तो आता करतोय आणि एक एक स्टेप करत असताना तो मला विचारत जाईल. बघा इथे तो परत पुढच्या एका स्टेपला आला. या ठिकाणी त्याने मला नो-, इथे नोटिफिकेशन दिलं बघा, तो म्हणतो requesting your permission in terminal command M K D I R. म्हणजे त्याला आता इथे एक फोल्डर बनवायचं आहे, माझ्या फोल्डरच्या अंडर एक फोल्डर बनवायचं आहे, ते बनवण्यासाठी सुद्धा तो परमिशन विचारतोय आणि मग मी त्याला परमिशन ग्रँट केली, या ठिकाणी ॲक्सेप्ट करेल आणि मग तो इथे बघा माय साईटच्या मध्ये फोल्डर क्रिएट करेल. मी आता ॲक्सेप्ट म्हणतो आणि इथे तो फोल्डर क्रिएट करेल बघा. म्हणजे आपल्या मशीनला तो ॲक्सेस करतोय, आपल्या लोकल मशीनला, त्यामुळे तो प्रत्येक गोष्ट आपल्याला विचारूनच करतोय. म्हणजे इथे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सेफ साईड आहेत, त्याही तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मेन मॅनेज होताना दिसतील. बघा त्याने सी एस एस नावाचं फोल्डर बनवलं बघा, इथे एक जे एस नावाचं फोल्डर बनवलं जावास्क्रिप्टचा कोड ठेवण्यासाठी, हे सी एस एस फाईल ठेवण्यासाठी, आणि हे पहिलं पेज जे असतं आपलं index dot H T M L ते लिहायला त्याने घेतलं आणि ते तो लिहितोय. परत पुढे त्याला कसली परमिशन लागेल तर तो मुला मला पुन्हा तो दाखवेल. म्हणजे तो प्रत्येक ॲक्टिव्हिटीला आपली परमिशन घेतो आणि मग तो पुढे जातो. आता तो पूर्ण कोड जो आहे तो इम्प्लिमेंट करतोय आणि फायनल साईट जी आहे ती आपली आपल्या फोल्डरमध्ये लोकल मशीनमध्ये तो तयार करतोय. बघा आता परत तो मला या ठिकाणी नोटिफिकेशन देतोय इथे की requesting your permission in terminal. ठीक आहे, आता मी त्याला इथे स्क्रोल करून तो रिक्वेस्ट करतोय मला, मी त्याला ॲक्सेप्ट करतो. ठीक आहे, जिथे तुम्हाला वाटलं सिक्युअर नाही आहे तिथे तुम्ही त्याला रिजेक्ट पण करू शकतात, पण तसं काही नाही आहे. तो आपल्या मशीनमध्ये आता फाईल्स बनवतोय, राईट करतोय, तेवढ्या परमिशन तर त्याला आपल्याला द्याव्याच लागणार आहेत. मग मी आता त्याला परमिशन देत जातोय आणि तो एक एक गोष्ट आपल्यासाठी रेडी करत जातोय. एक छोटी वेबसाईट मी बनवतोय म्हणजे कमी वेळामध्ये हे होणार आहे. तुम्ही त्याच्याकडून एक फुल स्टॅक ॲप्लिकेशन बनवून घेऊ शकतात, म्हणजे ज्याचा फ्रंट एंड बॅक एंड दोघं कम्प्लीट तुमचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये असणार आहे आणि तुम्हाला विचारून तुम्हाला दाखवून तो पुढे पुढे जाणार आहे. म्हणजे कम्प्लीट सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये असं म्हणू शकतो आपण की माणसासारखा तो काम करतो आहे आणि एक एक ॲक्टिव्हिटी ज्या ज्या तो करतोय त्या आपल्याला कम्प्लिटली विजिबल आहेत, समोर सगळं दिसत जात आहे. तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं थोडंफार नॉलेज तुम्हाला असेल तर तुम्ही तो काय करतोय हे आपल्याला समजत जातं. बरं ठीक आहे, तुम्ही जर तसं नसाल म्हणजे तुमच्याकडे टेक्निकल नॉलेज नसेल तर तुम्हाला काही त्याच्याशी घेणं नाही, तुम्ही फक्त ॲक्सेप्ट बटनला क्लिक करत जा, तो त्याचं काम करत जातो. तुम्हाला फायनल प्रॉडक्टशी फक्त घेणं देणं आहे. शेवटी फायनल वेबसाईट तयार झाल्यानंतर तुम्ही बघा आणि त्याच्यात तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही त्याला पुन्हा सांगा. बरं, आपण त्याला जे सांगतोय हे असं नाही की ते तुम्ही स्पेसिफिकली कुठल्या लँग्वेजमध्ये सांगितलं पाहिजे, तुम्ही हिंदीमध्ये सांगा, मराठीमध्ये सांगा, तुमच्या कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही त्याच्याशी बोलू शकता. तिथे माईकसुद्धा दिला आहे बघा, तुम्ही माईक ऑन करून त्याच्याशी बोलू शकतात की बाबा रे हे असं कर, बाबा हे तसं कर. म्हणजे जसं आपण एखाद्या आपल्या असिस्टंटला सांगतो तशा पद्धतीने तुम्ही या एजंटला सूचना देऊन त्याच्याकडून हे काम करून घेऊ शकतात. आता परत तुम्हाला काही रिक्वेस्ट या ठिकाणी करतोय आणि मी त्याला या ठिकाणी स्क्रोल करून त्याची रिक्वेस्ट जी आहे ती मी ॲक्सेप्ट करतोय. आता तो जवळपास त्याने पूर्ण कोड रेडी करून दिलेला आहे. तो म्हणतो की I have completed वगैरे, फाईल वगैरे बनवली आहे, वॉक थ्रू वगैरे तो म्हणतोय. आणि तो आता इथे तो म्हणतोय वेटिंग. आता इथे आपण थांबायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही आता तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तर ते तुम्ही करू शकतात. आता ही जी फाईल किंवा हे जे फोल्डर तयार होत आहे आता बघा त्याने मेसेज काय दिला आहे, I have completed the my home appliances website, it includes header, hero section, dynamic product showcase, contact form, सगळं त्याच्यामध्ये मी दिलेलं आहे. हां, तुम्ही आता ब्राउझरमध्ये जाऊन ती फाईल व्ह्यू करा, म्हणजे ही आता या फोल्डरमधली, आणि बघा तुम्हाला काय वाटतं आणि मग सांगा तुमचे काही चेंजेस असतील तर मी वाट बघतो. तो वाट बघतोय. आता आपण काय करू बघा, आपलं फोल्डर बघू. आता मी याला बाजूला ठेवतो आणि आपल्या फोल्डरमध्ये आपली वेबसाईट तयार झालेली दिसेल बघा ही. आणि ही जी पहिली फाईल आहे इंडेक्स फाईल, ही तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये उघडा. बघा आता ही वेबसाईट माझी तयार झालेली बघा, माय होम अप्लायन्सेस, अतिशय प्रोफेशनल वेबसाईट त्याने आपल्याला या ठिकाणी तयार करून दिली. तुमच्या समोर सगळं आउटपुट आहे. त्याच्यात तुम्हाला आता इथे इमेजेस वगैरे जर दिसत नाहीत बघा, त्याला मी तसं सांगितलं आता की इथे इमेजेस टाक, तर तो त्याच्यात इमेजेस देखील ॲड करून दिला. आता मी त्याला तसं सांगतो की इमेजेस ॲड करून दे आणि बघूयात आपण इथे त्या इमेजेस तो ॲड करून देतो का. लिंक्स वगैरे सगळ्या प्रॉपर वर्क करतायत बघा या ठिकाणी. ठीक आहे, आपण परत बॅक जाऊयात. आता मी पुन्हा बॅक जातो आणि त्याला सांगतो या ठिकाणी की त्या फोल्डरमध्ये म्हणजे त्या वेबसाईटमध्ये इमेजेस टाकून दे. मी त्याला असं सांगतो add proper images required. Okay, जिथे जिथे इमेजेस लागतायत त्या ॲड कर असं मी त्याला सांगितलं आणि तो परत कामाला लागला आणि इथून पुढे परत तो आपलं काम सुरू करेल. आता तो त्याने ॲनालाइज केलं पुन्हा आणि त्याला दिसलं की पाच इमेजेसची गरज आहे आणि त्या इमेजेस तो जनरेट करायला या ठिकाणी सुरुवात करतोय. आता तो काही इमेजेस बनवेल आणि त्या इमेजेस त्या आपल्या वेबपेजमध्ये म्हणजे वेबसाईटमध्ये ॲड करून फायनल वेबसाईट जे आहे विथ इमेजेस मग आपल्याला पुन्हा तो बनवून देईल. फायनली त्याने सगळ्या इमेजेस ॲड करून आपल्याला तसा मेसेज दिला आहे, I have generated and added the product images.
म्हणजे तुम्हाला
तुम्ही तुमच्या वेबसाईटवर जाऊन बघा. आता मी इथे परत आपली साईट उघडतो आणि चेक करूयात आपण की त्याच्यामध्ये त्या प्रॉडक्टच्या इमेजेस आलेल्या आहेत का. आणि या ठिकाणी बघा प्रत्येक प्रॉडक्टची इमेज जी सुरुवातीला दिसत नव्हती, इथे बघा त्याने रेफ्रिजरेटरच्या जागेवर रेफ्रिजरेटर टाकलं आहे, इथे टी व्ही आहे, त्याच्यानंतर इथे front front load washing machine आहे. ओके, सगळ्या गोष्टी त्याला इथे दिसत आहे. इथे हा रोबोट आहे तुमच्याकडे क्लीन करणारा. म्हणजे आता आपल्या वेबसाईटवर त्याने प्रॉडक्ट देखील ॲड करून दिले आणि तुम्हाला तुमच्या रिअल शॉपचे जे प्रॉडक्ट्स असतील ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात. हां, इथे आता त्याने एक ॲड बटन पण दिलं आहे बघा, इथे शॉप नावला क्लिक केल्यामुळे तुम्ही इथे जातात, प्रॉडक्ट ॲड करा, प्लस करा, तो तुमच्या शॉपिंग कार्टमध्ये ॲड होतोय. म्हणजे काही फीचर्स या ठिकाणी तुम्हाला तो आयडिया देतोय की तुम्ही हे वाढवू शकतात. म्हणजे आपल्याला जर हवं असेल की याचा डायरेक्ट एक ऑनलाईन स्टोअर तयार करायचं तर आपण ते देखील या ठिकाणी करू शकतो. ठीक आहे, पुढे आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये अजून मोठा प्रोजेक्ट कसा करता येईल याच्यामध्ये यासाठी आपण बघूयात. आजची आपली ही पहिली व्हिडिओ होती आणि याच्यामध्ये आपण अँटी ग्रॅव्हिटी हा एडिटर कसा यूज करायचा त्याची बस जस्ट बेसिक इन्फॉर्मेशन आपण बघितली. याला अजून डिटेलमध्ये आपल्याला बघता येऊ शकतं.
तर अशा पद्धतीने हा आपण एजंट फर्स्ट अँटीग्रॅव्हिटी प्लॅटफॉर्म जो आहे गुगलचा तो बघितला. त्यांनी सुंदर अशी वेबसाईट आपल्याला तयार करून दिली. तुम्हाला बरेचसे मोठे प्रोजेक्ट्स याच्यावर करता येणं शक्य आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये याच्यावर खूप डिटेलमध्ये व्हिडिओज बनवू आणि जास्तीत जास्त प्रोजेक्ट्स आपल्याला त्याच्याकडून कसे तयार करून घेता येतील ते आपण बघूयात. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला कळवा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू आपण पुढच्या पुन्हा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.